पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
रांगोळी स्पर्धा अंकुश सिदाप्पा कोळी मिरज दिव्यांग विभागातून महाराष्ट्रात प्रथम. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की बेटी बचाव बेटी पढाव मार्फत संपूर्ण महाराष्ट्रभर रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. आपल्या सांगली जिल्ह्यातून बहुसंख्य रांगोळी कलाकारांनी भाग घेतला होता. यामध्ये अंकुश सिदाप्पा कोळी मिरज यांनी दिव्यांग विभागातून महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवला. त्यांचा सन्मान मुंबई येथे डॉक्टर शोभा पाध्ये मॅडम महाराष्ट्र संयोजिका यांच्या हस्ते करण्यात आला. महाराष्ट्रातून दिव्यांग विभागातून प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल सांगली जिल्हा संयोजिका सौ अनिता वनखंडे, सौ जयश्रीताई कुरणे मिरज शहर संयोजिका, सौ माधुरी वसगडेकर प्रभारी व सौ अस्मिता सलगर सहसंयोजिका, अनिता साळुंके सदस्य यांनी अंकुश सिदाप्पा कोळी यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. Dharmveer news, Vikrant Londhe.